नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पॅन कार्ड कसं काढायचं ते. बरेच वेळा आपल्याला प्रॉब्लेम येतो, बाहेर आपण गेलो की 200 रुपये द्यावं लागतात, पण तुम्ही तुमच्या मोबाईलवर कम्प्युटरवर हे पॅन कार्ड काढू शकता तुम्ही. सो कसं काढायचं हे पॅन कार्ड आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपले येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो काय करायचं माहिती का, तुम्ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही डायरेक्ट इथे पॅन ॲप्लिकेशन असं पॅन कार्ड ऑप्शन जर टाकला ना ही वेबसाईट ओपन होऊन जाते. पहा इथे आल्यानंतर ना पहा काय करायचं आहे तुम्हाला. सर्वप्रथम इथे पहा तुम्हाला इंडिव्हिज्युअल करायचं आहे for Indian citizen. Okay, so इथे इंडियन सिटीजन केल्याच्या नंतर ना पुढच्या टॅबमध्ये पहा कॅटेगरीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे इंडिव्हिज्युअल, म्हणजे स्वतः वैयक्तिकसाठी काढताय ना स्वतःसाठी, तर इंडिव्हिज्युअल टाकायचं आहे. जर कुठल्या कंपनीसाठी किंवा कॉर्पोरेटसाठी टाकत असाल तर येथे त्याप्रमाणे निवडून घ्यायचं आहे. ओके, सो त्यानंतर ना तुम्ही कोणासाठी काढताय, पुरुष महिला, बघा स्त्री श्रीमती कुमारी किंवा अविवाहित स्त्रीसाठी कुमारी टाकायचं आहे. त्यानंतर ना पहा ज्याचं काढायचं आहे त्यांचं आडनाव, त्यानंतर ना इथे तुमचं पहिलं नाव येणार आहे, त्यानंतर ना इथे वडिलांचं नाव येणार आहे. त्यानंतर ना पहा खाली इथे तुम्हाला जन्मतारीख निवडून घ्यायची आहे तुम्हाला. त्यानंतर ना इथे पुढं तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID टाकल्याच्या नंतर ना इथे तुमचा मोबाईल नंबर येणार आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर ना पहा खाली यायचं आहे, इथे टिक करायचं आहे I am not robot. Okay, so येथे क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला टोकन नंबर भेटणार आहे तो तुमच्या मोबाईलवर आणि ईमेल IDला सुद्धा भेटणार आहे. सो ते तुम्ही कंटिन्यू टू ॲप्लिकेशन करायचं आहे. सो पहा इथे कंटिन्यू टू ॲप्लिकेशन केल्यानंतर अशी एक विंडो ओपन होते. त्यामध्ये बघा फर्स्टला तुम्हाला एक असे ऑप्शन दिसून जातात, 1 2 3 असे ऑप्शन आहेत. पहा तुम्हाला फर्स्टवाला जो आहे तो काय कायसाठी आहे पहा, तुम्ही डायरेक्टली तुमच्या आधार कार्डद्वारे न डॉक्युमेंट अपलोड करता इथे तुम्ही हे पॅन कार्ड काढू शकता. त्यानंतर नंतर दुसरा आहे, जर तुम्हाला तुमच्या पॅन कार्डवर फोटो आणि सिग्नेचर पाहिजे असेल तर तुम्ही हा ऑप्शनवर क्लिक करून हे पॅन कार्ड काढू शकता. आणि जो हा 3 नंबरचा ऑप्शन आहे तो काय आहे, तुम्ही हा फॉर्म भरून फिजिकली हे जे डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला हे पाठवावं लागतं. तर त्यानंतर ना पॅन कार्ड वेदर इथं पण मला येस करायचं आहे. त्यानंतर ना इथे खाली आधार कार्डची तुम्हाला लास्ट 4 डिजिट टाकायचे आहेत, लास्टचे 4 अंक टाकायचे आहेत तुम्हाला इथे. त्यानंतर ना इथे पहा काय ऑप्शन दिलेला आहे, I have agree to photograph available to Aadhaar card, म्हणजे तुमचे जे आधार कार्डवरचे जे फोटो आहे तुमचा तुम्हाला पॅन कार्डवर सेम हवा आहे अशा इथे तुम्हाला येस करायचं आहे.
त्यानंतर पाहायचं श्री श्रीमती काय आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पाहायचं तुम्हाला जो आपण रजिस्ट्रेशन करताना जसे डिटेल्स भरले होते तसे डिटेल्स इथे येतात तुम्हाला. त्यानंतर इथे मेल फिमेल काय असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर पहा तुमच्या आधार कार्डवर जर काही नावात चुकी असेल तर तुम्हाला इथे यस करायचं आहे. नाव चेंज करायचं असेल तुम्हाला पॅन कार्डवर तर यस करायचं आहे. तुम्हाला इथे तुमचं आडनाव, तुमचं पहिलं नाव आणि तुमच्या वडिलांचं नाव इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा इथे खाली तुमचं आडनाव, तुमच्या वडिलांचं नाव, त्यांच्या वडिलांचं नाव असं ऑप्शन आलेलं आहे. पहा ज्यांचे लग्न झालेले आहेत, ज्या स्त्रींचे लग्न झालेले आहेत त्या स्त्रीचं इथे त्यांच्या वडिलांचा डाटा येणार आहे, त्यांच्या इथे वडिलांचं आडनाव येणार आहे, त्यांच्या विवाहापूर्वीचं नाव येणार आहे. सो त्यानंतर इथे विवाहापूर्वीचं नाव टाकून झाल्यानंतर ना पहा इथे तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. पहा नेक्स्ट केल्यानंतर ना अशी विंडो ओपन होईल. तुम्हाला सॅलरी, तुम्ही जर पगार वगैरे सॅलरी वगैरे चालू असेल तुम्हाला सॅलरी करायची आहे तर तुमचा काही बिझनेस आहे तर इथे income source, other income source करायचा आहे किंवा बिझनेस करायचा आहे. सो आपल्या केसमध्ये नो इन्कम आहे, सो नो इन्कम करायचं आहे. आपण आधार कार्डने करतो, सो इथे आधार कार्डवरचा जसा ॲड्रेस आहे तो इथे ॲड्रेस फिलअप होणार आहे, त्यामुळे आपल्याला इथे आधार कार्डच्या ॲड्रेसला काही करता येणार नाही. ओके, सो त्यानंतर ना पाहिजे तुम्हाला खाली यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला इंडिया असं टाकून घ्यायचं आहे, इंडिया हे चूज करायचं आहे. इंडिया चूज केल्यानंतर पाहिजे तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. सो नेक्स्ट केल्यानंतर पहा तुमच्या सिटी वाईज इथे AO code, area code असे ऑप्शन दिलेले असतात. पहा येथे तुम्हाला इंडियन सिटीजनवर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना पहा तुम्हाला इथे तुमची जी स्टेट आहे ते स्टेट इथे निवडून घ्यायचं आहे. स्टेट निवडून घेतल्यानंतर ना पहा इथे तुम्हाला सिटी निवडायची आहे. तुमची सिटी निवडून झाल्यानंतर ना पहा तुम्हाला इथे फॅच डिटेल्स करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला डिटेल्स इथे शो करून जातात. सो इथे तुम्हाला तुमचे एरिया कोड, जो काही एरिया कोड आहे विभागाचा, तुम्हाला जर नसेल माहिती तर तुमच्या जवळच्या तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन ते माहिती करून घेऊ शकता. सो एरिया कोड निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर ना तुम्हाला इथे नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. सो इथे नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर ना पहा इथे तुम्हाला तुमचं नाव येणार आहे. इथे तुम्हाला तुमचं हिमसेल्फ मायसेल्फ करायचं आहे. त्यानंतर ना तुमचं गावाचं नाव टाकायचं आहे इथे. ओके, सो त्यानंतर ना सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर ना इथे तुम्हाला असा फॉर्म ओपन होईल. त्यानंतर ना पहा इथे तुम्हाला तुमचे आधार कार्डचे जे पहिले 8 अंक आहेत पहा ते इथे 8 अंक टाकून घ्यायचे आहेत, 8 अंकाचा नंबर. त्यानंतर पहा इथे काही करायचं नाहीये, तुम्हाला तुमचे आधार कार्डचे पहिले जे 8 अंक आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. इथे 8 अंक टाकून घेतल्यानंतर पहा तुम्हाला हा फॉर्म आहे ना तो एकदा चेक करून घ्यायचा आहे, बरोबर आहे का. सो त्यानंतर बरोबर असेल तर इथे प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पहा प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पेमेंटचा ऑप्शन येऊन जाईल. पहा इथे पहा तुम्ही नेट बँकिंग, किंवा त्यांच्या बिल डेस्कवर जाऊन पेमेंट करू शकता. आपण नेट बँकिंग म्हणजेच आपला फोनपे, गुगल पे या ऑप्शनने पेमेंट करणार आहेत. पहा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर ना इथे तुम्हाला खाली I ॲग्रीवरती टिक करायचं आहे. प्रोसीड टू पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना प्रोसीड टू पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर पहा पे ऑनलाईन असा ऑप्शन येऊन जाईल तुम्हाला. पे ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सो पे ऑनलाईन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे QR code दिसून जाईल. या QR कोडवर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पहा पेमेंट झालं की असं तुम्हाला थोडासा वेट करायचा आहे, काही रिफ्रेश वगैरे करायचं नाहीये. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला एक नव्या विंडोवर रिडायरेक्ट करण्यात येणार आहे. पहा, वेट करायचा आहे इथे. पहा, अशी एक विंडो ओपन होते. ओके, सो तुम्हाला इथे I agree करायचं आहे. I agree केल्यानंतर पहा, सो सर्वांनी इथे लक्ष द्या पहिल्यांदा. सो इथे I agree इथे ऑप्शनवरती टिक करायचं आहे. त्यानंतर इथे ऑथेंटिकेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑथेंटिकेट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पहा, हे झाल्यानंतर पहा इथे ऑथेंटिकेट, आता बघा हे आपल्या काहीतरी मिसमॅच डिटेल्स येतं. ओके, सो इथे तुम्हाला एक नवीन विंडो ओपन होते. इथे तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्याच्या नंतर ना OTP टाकायचा आहे आणि तुम्हाला परत ते मागच्या विंडोवर रिडायरेक्ट करून ते कन्फर्म करून तुमचं ॲप्लिकेशन हे फिलअप होणार आहे व तुमच्या घरी एक 8 ते 15 दिवसात हे जे पॅन कार्ड आहे ते तुमच्या घरी पोहोच होणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब.